हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. तर इकडे संध्याकाळच्या टायमाला मी फक्त आज पावटा भात बनवणार आहे. मस्त असा आमच्या सगळ्यांच्या आवडीचा पावटा भात आहे. तर फक्त पावटा भात आज आहे, कारण सकाळच्या चपाती आणि भाजी आहे तर ती शिल्लक राहिली होती. तर आज म्हटलं पावटा पण आहे तर पावटा भात बनवू, म्हणजे थोडा जेवणाला निवांत, म्हणजे मला जेवण करण्यापासून निवांत वेळ पण भेटेल आणि थोडासा पटकन पण होईल आणि थोडंसं आराम पण भेटेल. रोज सकाळ संध्याकाळ चपाती भाजी भाकरी आमटी भात करून वैताग आलेला आहे. तर कधीतरी असं फक्त मसाले भात वगैरे सुद्धा आवडतो. कधीतरी म्हणजे सकाळची चपाती भाजी शिल्लक राहिल्यामुळे तर मुलींना पण खायचा होता म्हणून म्हटलं की ठीक आहे चला पावटा पण आहे तर पावटा भात बनवू. तर आज बनवणार आहे मस्त असा पावटा भात. फक्त तुपामध्ये मी बनवते मसाले भात, पावटा भात काही असू दे. तर तूप होतं तर तुपाचीच फोडणी दिलेली आहे. त्यातमध्ये जिरं, मोहरी, कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, नंतर खूप सारा असा पावटा आणि शेंगदाणे वगैरे घालून तर मस्त असं झाला होता. तर इकडे मी तुपामध्ये सगळं टाकलेलं आहे, कांदा वगैरे, कढीपत्ता, टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे मस्त असा. नंतर थोडंसं फक्त तमालपत्र एक दोन छोटे छोटे आहेत तीच टाकलेले आहेत, जास्त काही टाकलेलं नाही. आणि जो सुहानाचा मसाला असतो तर तो टाकला की त्यात सगळंच असतं, त्यामुळे मी काही जास्त खडे मसाले वगैरे काही जास्त टाकत नाही. आता मीठ टाकून घेते, म्हणजे मिठामुळे कांदा आणि टोमॅटो नरम पडेल आणि पटकन म्हणजे त्यात हे होईल, भाजून वगैरे निघेल. तर मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर कुकरमध्ये मी भात बनवते, पण शिट्ट्या वगैरे काहीच देत नाही कुकरला, फक्त असंच भात शिजवते. तर इकडे मी मस्त असं सगळं आहे ते ते तुपामध्ये छान असं भाजून घेते आणि एवढा छान एवढा मस्त झालेला ना भात, काही विचारूच नका. खूप टेम्पटी झालेला एकदम असा अगदी, आणि तुपाची फोडणी होती त्यामुळे तरी खूप छान लागत होता. तर इकडे बघू शकता खूप सारा पावटा, म्हणजे जेवढा राहिला होता तेवढा मी सगळाच टाकून घेतला होता. तर पावटे भात आहे, जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत पावटा भात वगैरे छान लागतो मस्त खायला. आणि नंतर असं खूप सारे शेंगदाणे, आमच्या घरात शेंगदाणे खायला खूप आवडतात. म्हणजे असं जरी काही भात बनवला कोणताही पावटा भात, मसाले भात, तर त्यात त्यांना शेंगदाणे हे हवेच असतात. कारण भात ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस मध्ये मध्ये शेंगदाणे खा ज्यावेळेस आपण खातो तेव्हा खायला खूप छान लागतात. मग शेंगदाणे तर भरपूर टाकावेच लागतात. तर इकडे जो मसाला आहे तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आमचा जो घरगुती मसाला आहे लाल चटणी, तीसुद्धा मी दोन चमचे टाकते, त्याशिवाय चवही येतच नाही. तर कुठलंही भाजी करताना किंवा कोणतंही काय करताना घरातला लाल मसाला आहे मी तो टाकते म्हणजे टाकते.
जरी मटर पनीरची मसाला आणला तरीसुद्धा मला घराचा घरचा मसाला येतो टाकायलाच लागतो, त्याशिवाय चव येतच नाही. आणि थोडीशी हळद आहे ती टाकून घेतलेली आहे. आणि तांदूळ आहेत ते मस्त असे धुवून स्वच्छ भिजत ठेवले होते एक दहा पंधरा मिनटं, तर ते सुद्धा आता मी टाकून घेते. एवढा छान झालेला ना पावटा भात कायच्या नका. अजून जोपर्यंत पावटा आहे तोपर्यंत एक दोन वेळा तरी अजून पावटा भात वगैरे होईलच. तर आता इकडे मस्त तांदूळ आहे, तांदूळ आणि सगळा मसाला आहे ते सगळं एकजीव करून हलवून घेणार आहे छान असं. तर असं भात जर बनवला ना तर आमच्या घरात सगळे खुश होतात, सगळ्यांना खूप आवडतो. तर इकडे बघू शकताय तुम्ही सगळं एकजीव करून घेतलेलं आहे मस्त असं तांदूळ त्यात पूर्ण व्यवस्थित ते मसाले वगैरे सगळ्या ह्याला लागलेले आहेत. तर त्यात थोडंसं आता पाणी ओतून घेणार आहे मी आणि मस्त जेवढं हवं तेवढं पाणी वगैरे ओतून मस्त भात शिजवून वगैरे घेणार आहे. आणि एकच भात असल्यामुळे दुसरा स्वयंपाक नसल्यामुळे एवढं झालं की मग खूप निवांत असा वेळ मला मिळालेला. तर मी एक मूवी आहे तर तोसुद्धा लावला होता दिशाने, कारण दिशाचासुद्धा शेवटचा पेपर होता, त्यामुळे ती आज अभ्यास करणार नव्हती. तिच्याकडेही टाईम होता आणि माझ्याकडेही टाईम होता, कारण माझ्याकडं खूप सारा असा स्वयंपाक बनवायचा नव्हता. तर दोघींनी मस्त असं पिक्चर लावला होता आणि तोच आम्ही बघितला. स म्हणजे परत मिस्टरसुद्धा वेळेवर आले होते आज. तर वेळेवर म्हणजे दहा अकरा वाज अकरा तरी वाजलेच होते, त्या टायमिंगमध्ये आले होते. तोपर्यंत आम्ही एक मूवी आहे तो बघत बसलो होतो. नंतर आर्या कराटे क्लासला गेलेली, तीसुद्धा आली. मग नंतर जेवण करत करत मस्त असं मूवी एन्जॉय केला, छान वाटलं. एखादा वेळ एखादा दिवस मध्ये एखादा दिवस असा असेल तर खूप छान वाटतं. रोजच आपलं सकाळ संध्याकाळचं ते कपडे भांडी जेवण, आपल्याला टी व्ही बघण्यात अजिबात इन म्हणजे आता इंटरेस्टच राहिला नाही. पण ज्यावेळेस आपल्याकडं लग्न म्हणजे लग्न झालं नव्हतं किंवा संसार नव्हता त्यावेळेस आपण सगळे प्रोग्रॅम्स किंवा जे काही पिक्चर वगैरे असायचे तर ते आपण आवडीने अगदी बघायचो. पण जसं लग्न मुलं बाळ झालं त्यापासून टी व्ही हा जरा कमीच झाला आहे माझा तरी. नाहीतर पहिला आम्ही प्रोग्रॅम वगैरे बघायचो तर एकही एपिसोड मिस करत नव्हतो आम्ही त्यावेळेस. तर आता कोणताच प्रोग्रॅम बघत नाही आणि कोणता मी पिक्चरही बघत नाही. जर मुलींनी लावला एखाद्या वेळेस, त्यांना सुट्टी असेल शनिवार रविवारचं वगैरे असं टाईम असेल तरच आम्ही बघितलं तर बघतो, नाही तर असं स्पेशल वेळ काढून असं कधी बघितलंच नाही. तर इकडे तिची ड्रॉइंग पण चाललेली आहे. तिची एक्झाम म्हणजे शेवटचा पेपर होता तो झाला होता. मग तिच्याकडून ती म्हटली मी ड्रॉइंग पण काढते आणि म्हटलं ठीक आहे. आणि तिनेच हा पिक्चर लावला होता, रॉ. रॉ पिक्चरचं नाव आहे, साऊथ साईडचा आहे, छान होता.
तरीसुद्धा बघा हात शांत बसत नाहीत. तर टेबलवरचे सगळे इकडचा जो पसारा होता तर तो काल रात्रीच मी काढला होता. जे काही बुक्स वगैरे होते तर ते मी एका साईडला एका छोट्याशा म्हणजे छोटंसं एक कपाट होतं प्लास्टिकचं, तर त्यात मी ते लावून आतमध्ये ठेवून दिलेलं आहे. पण इथं जे काही मी बुक्स काढले होते ते रद्दीला द्यायचे होते, तर ते सगळे व्यवस्थित लावले, तिथलं सगळं व्यवस्थित करून घेतलं म्हणजे जेणेकरून छान दिसेल. आता बुक्स वगैरे काढले तिथला पसारा, पण ते रद्दीचे आहेत तर ते ठेवलेले आहेत. आणि त्यांचं हेल्मेट, तर तिथं खूप असं त्या बुक्समुळं खूप असं हे झालं होतं, एकदम पसारा पसारा सगळा पूर्ण तो टेबल भरून जायचा. तर इकडं आम्ही दोघी बसलेलो आहोत, ती तिचं ड्रॉइंग कंप्लीट करते, मी मा जो मूवी लावलेला आहे तर तो बघत बसले. असं म्हटलं थोडा वेळ निवांत असं, आज स्वयंपाक नाही तर मूवी बघावा, तर खूप छान होता, मस्त आम्ही पूर्ण बघितला. मग इकडे दिशूचंसुद्धा पेंटिंग करायचं चालू आहे. तर ती म्हटली की नंतर एक्झाम चालू झाल्या अजिबात मला वेळ भेटणार नाही. तर तिला खूप आवडतं पेंटिंग वगैरे करायला, तिने खूप सारे पेंटिंग्स वगैरे केलेले आहेत. आणि मग ती म्हटली मी हे पेंटिंग बनवते, तिला खूप आवडलं, मग तीसुद्धा ते बनवायला घेतलेलं आहे. मस्त काढते असं छान. तर ती पेंटिंग मी कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. खूप छान होती अशी पेंटिंग तिने मस्त, आणि ती पटकन काढते, तिला खूप वेळसुद्धा लागत नाही काढायला, म्हणजे तिला असं विचार करावा लागत नाही, तिला खूप आवड असल्यामुळे ती पटकनसुद्धा ब काढून होते. तर आजकालची सगळीच मुलं मला माझ्या मते खूप छान असतात पेंटिंगमध्ये, तर कारण खूप सारी मुलं आहेत त्यांचं पेंटिंग खूप छान आहेत. आमच्या वेळेस तरी आम्हाला पेंटिंग म्हणजे चित्रकलाच विषय आवडायचा नाही. मी तरी मा माझ्या स्कूलच्या टायमिंगमध्ये कधीच पूर्ण चित्र केलं नव्हतं, कारण मला आवडतच नव्हतं.
आता काय करणार आहे हिरवं सोनू कसं आहे?
पण हिला आवडतं, कसं काय काय माहीत नाही, पण आर्याला अजिबात आवडत नाही चित्र काढायला.
असंच आहे काय हे पिक्चर आमची दिशू काढणार आहे बघ.
तर दिशा आहे ना, तर हे पेंटिंग काढणार आहे. हे चित्र छान आहे अगदी मस्त असं. तर इकडे आरूसुद्धा आलेली आहे क्लासवरून कराटेच्या. तर ती आली की मग म दंगा मस्ती आणि चालूच झालं तिचं. तिचं तोंड काही बंदच होत नाही. आम्ही दोघी होतो तर जरा घर शांत होतं, पण ही आली की सगळं काही विचारायलाच नको. हिची बडबड बडबड चालूच असते.
काय बोलू काय बोलू?
डोका बोल डोका.
अभ्यास केलाच नाही नाही ना.
बघू दिशा
मला कॅनव्हास पेंटिंग करायची. कॅनव्हास करतोय कितीला भेटतो?
हे आहे ना ह्याच्यामध्ये गब्बर
अगं स्कूलमध्ये क्राफ्टच्या टीचरांनी सांगितलंय. आणि म्हणजे कर स्कूलमध्ये सांगितलंय टीचरांनी कॅनव्हास पेंटिंग.
can कॅनव्हास किती वाजता?
मग कॅनव्हास कितीला असतो ग एवढूसा? विचारायचं नाहीच मी. तुला माहितीये जो तुझा जो ब्ल्यू वाला ड्रेस आहे ना, तसाच एक सेम ड्रेस एक बाय घालून आलेली, भारी दिसत होता तिला. ती पण गोरू तू नाही का आता आता ऑनलाईन ऑर्डर केलाय बघ ब्ल्यू वाला.
कसला ब्लर तो.
हा तसा सेम एका बाईकडे ग्रीन कलर मध्ये होता, लाईट ग्रीन. ती पण लय गोरी.
बंदी बनाकर तिहाड़ जेल में बंद अपने लीडर उमर फारूक को छुड़ाने की मांग रखी है, ऐसा हमारे सूत्रों से पता चला है।
आता झाला मला सांगून. तुम्ही पुण्याला कधी जाणार आहे?
आ? सांग ना, सांग.
काय माहिती, पप्पा आल्यानंतर विचार.
मी पण येऊ का? प्लीज प्लीज ना यार, मला भा- मम्मी यार, प्लीज ना, प्लीज यार, मला नाही थांबायचं. तसे मला सुट्टी आहे.
कसली सुट्टी?
तेरा चौदा पंधरा तारखेला सुट्टी आहे. चालेल ना यार, नाही.
गप जा जा, ये ये, दोन दिवसासाठी उगाच विनाकारण.
चालेल ना यार, तरच मस्त पैकी आराम. मुंबई मुंबई मुंबई, पुण्याला पण जायचंय तुला. किती व्हिडिओ?
तर इकडे दिशाचं ड्रॉइंग आहे ते बघा, अशा पद्धतीने तिने केलेलं आहे. आणि इकडं आर्या स्कूलवरून आल्यावर, सॉरी स्कूलवरून म्हणते, कराटे क्लासवरून आल्यावर बसली मग टी व्ही बघायला. तिचे पण पेपर संपलेले आहेत. तर एक दोन दिवस असंच त्या एन्जॉय करतात. तिची पण ह्याची एक्झाम आहेच आर्याची स्कॉलरशिपचा, तीही अभ्यास करायला परत घेईलच. म्हणून मी काय बोलली नाही. नाही आर्या दिशाने बघितलं तुम्ही की पेंटिंग खूप छान काढलेलं आहे. इकडे पावटा भात पण रेडी झालेला आहे छान असा. तर थोड्या वेळाने मिस्टरही येतील, तर आम्ही चौघं एकदम छान असा एन्जॉय करू. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye video बघितल्याबद्दल.